इस्रायलची इंटेलिजन्स एजन्सी मोसादने एक मिशन केलं होतं ज्याचं नाव होतं operation diamond. या ऑपरेशनमध्ये इस्रायलने काय केलं होतं माहितीये का? रशियाने बनवलेलं मियोकॉन बुरोविच mig 21 या अल्ट्रा मॉडर्न लढाऊ विमानाची चोरी आणि तीही इराकसारख्या देशातून. नक्की हे मिशन काय होतं? गोष्ट ऐकण्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. सोव्हिएत युनियनने 1959ला mig 21चं प्रोडक्शन सुरू केलं आणि इजिप्त, सिरिया, इराक यांसारख्या अरब देशांना हे विमान त्यांनी दिलं. हे देश mig 21च्या माध्यमातून इस्रायलला डिचवण्याचा प्रयत्न करत होते, पण इस्रायल आणि अमेरिका या दोन्ही देशांना मिग पाहिजे होतं. इस्रायलच्या हवाई दलासाठी तर हे विमान एखाद्या धोक्यापेक्षाही कमी नव्हतं, कारण इस्रायलला त्याचा स्पीड, उंचीवर लढायची कॅपॅसिटी आणि त्याचं इंजिनिअरिंग याची काहीच माहिती नव्हती. त्यामुळे इस्रायलला हे mig 21 ताब्यात घेऊन त्याचा टेक्निकल पद्धतीनं अभ्यास करायचा होता. पण प्रश्न असा होता की करणार कसं? कारण हे विमान फक्त रशियन मित्रपक्षांकडे होतं आणि इस्रायलला जर या मोठ्या धोक्यापासून वाचायचं असेल तर एकच ऑप्शन होता, तो म्हणजे ते विमान गायब करणं. पण हे काही खायचं काम नव्हतं. पण मोसादचे त्यावेळचे हेड होते मेहर अमित. त्यांनी इस्रायल आर्मीशी चर्चा केली आणि मग जन्माला आलं operation diamond. 1964मध्ये मोसादला एका इराकच्या एजंटकडून इंटेल मिळाली. इराकमधल्या युसुफ नावाच्या एका ज्यू नोकरानं तेहरानमधल्या इस्रायली एम्बसीसोबत कॉन्टॅक्ट केला. तो एका ख्रिश्चन कुटुंबात नोकर होता. त्यानं सांगितलं की त्याच्या मैत्रिणीच्या बहिणीचा नवरा munir redfa हा इराकी हवाई दलाचा पायलट आहे. तो इराकच्या हवाई दलात तर काम करतो, पण तो ख्रिश्चन असल्याने त्याच्यावर तिथे अन्याय होतो आणि तो नाराज आहे. बेस्ट mig 21 पायलट असूनही त्याला कधीही प्रमोशन मिळालं नव्हतं आणि मिळणारही नव्हतं. त्याच्या सिनियर ऑफिसरने त्याला स्पष्ट सांगितलं होतं की ख्रिश्चन असल्यानं तो कधीही स्क्वाड्रंट लीडर होणार नाही, कारण इराकमध्ये ख्रिश्चन मायनॉरिटीमध्ये यायचे. शिवाय त्याला एक जुनं mig 17 लढाऊ विमान दिलं गेलं होतं आणि त्याला काम दिलं होतं कुर्दिश गावांवर बॉम्ब टाकायचं, जे त्याला आवडत नव्हतं. इस्रायलने ही संधी हेरायचं ठरवलं. इस्रायलच्या एका लेडी एजंटनं रेडफाशी दोस्ती केली. हळूहळू त्यांची ओळख वाढली. मग तिने आपला प्लॅन रेडफाला सांगितला. त्याला युरोपात Mossad ऑफिसर्सना फेस टू फेस भेटायला तिने रेडी केलं. ही मीटिंग स्वतः Mossad हेड अमित मेहर यांनी सिक्रेटली पाहिली होती. रेडफाला काय ऑफर दिली होती माहिती आहे? $10 लाख, इस्रायलची सिटिझनशिप आणि पूर्ण वेळ जॉबची ऑफर त्याला दिली. पण रेडफाने एक अट ठेवली होती की त्याच्या फॅमिलीला इराकमधून सिक्युअरली बाहेर काढलं पाहिजे. मोसादने ही अट सहज मान्य केली. रेडफाने सिक्रेटली इस्रायलला भेट दिली आणि तिथलं हातजोर एअरपोर्ट स्वतः जाऊन पाहिलं. शिवाय इस्रायली हवाई दलाचे कमांडर मोर्देचाई मोटी हॉड यांच्याशी कुठल्या मार्गानं विमान कसं आणायचं वगैरे यावरही चर्चा केली. पण प्रश्न हा होता की रेडफाच्या फॅमिलीला तिथून बाहेर कसं काढायचं, यासाठीही वेगळं प्लॅनिंग केलं गेलं. मग रेडफाची बायको बेटी आणि त्याच्या दोन मुलांना सुट्टीवर म्हणून पॅरिसला पाठवलं. बेटीला हे जे सुरू आहे याची काहीच माहिती नव्हती. पॅरिसमध्ये जेव्हा Mossad एजंटनं तिला इस्रायलचा पासपोर्ट दिला आणि तिला सगळी गोष्ट समजली, तेव्हा तिला प्रचंड राग आला. तिने तिथेच इराकी एम्बसीशी कॉन्टॅक्ट करण्याची धमकी दिली. कसं तरी तिला शांत केलं गेलं. दुसरीकडे इराकमध्ये मोसादच्या एजंटांनी दोन मोठ्या व्हॅन भाड्याने घेतल्या आणि पायलटच्या फॅमिलीमधल्या बाकी लोकांना उचललं. ते सगळे बगदादमधून पिकनिकला निघाले होते. त्यांना इराकी बॉर्डरवर नेलं गेलं आणि तिथून मदत घेतली गेली इराक विरोधी कुर्दिश दुश्मनांची.
त्यांनी पुढचा रस्ता दाखवला. तिथून त्यांना एका हेलिकॉप्टरने उचललं आणि एका एअरपोर्टवरून मग एक विमान त्यांना इस्रायलला घेऊन गेलं. आणि मग ॲक्च्युली मिशनचा दिवस आला. 16 ऑगस्ट 1966. रेडफाला चान्स मिळाला. त्याच्या ट्रेनिंगसाठी त्याला रोज MiG-21 fly करावं लागायचं. त्या दिवशी त्याने तिथल्या वर्करला जास्त फ्युअल भरायला लावलं, कारण त्याला 900 किलोमीटरचं अंतर पार करायचं होतं. त्याने विमान टेक ऑफ केलं आणि पश्चिम दिशेला नेलं. इराकी रेडिओवरून त्याला त्या बाजूनं जाऊ नको असं सांगितलं गेलं, पण त्याने तो रेडिओ बंद केला आणि इराकशी असलेला आपला सगळा संबंध संपवला. जॉर्डनवरून जाताना त्याला रडारने पकडलं आणि शूट करायची धमकी दिली, पण योगायोगानं सिरियन एअरफोर्सनं हे विमान आपलं असल्याचं सांगितलं आणि तो वाचला. असं करत तो इस्रायली हवाई बॉर्डरमध्ये घुसला. तितक्यात त्याला इस्रायलच्या दोन डॅसॉल्ट मिराज 3 विमानांनी सिक्युरिटी दिली आणि सेफली हातजोच्या एअरपोर्टवर उतरवलं. अशा पद्धतीनं रशियाचं मियोकॉन गुरोविच MiG-21 हे इस्रायलने आपल्या ताब्यात घेतलं. पण इस्रायलने हा प्रयत्न पहिल्यांदा केला होता का? असं नाहीये. याआधी हेच मिशन इजिप्तमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न झाला होता. मोसादच्या जीन थॉमस नावाच्या एका एजंटने एका इजिप्शियन पायलटला $10 लाख देऊन MiG-21 इस्रायलला आणण्यासाठी तयार करायचं काम दिलं होतं. पण त्याने कॉन्टॅक्ट केलेला पायलट आदिब हन्ना यांनी ऑफर इजिप्शियन ऑफिसरला सांगितली. त्यामुळे थॉमस, त्याचे वडील आणि 3 मित्रांना अटक झाली. डिसेंबर 1962 मध्ये थॉमस आणि त्याच्या 2 सोबत्यांना फाशी दिली गेली, तर बाकी लोकांना जन्मठेप झाली. हा प्लॅन फसला. दुसरा प्लॅन झाला होता इराकमध्येच. मोसादने 2 इराकी पायलटशी कॉन्टॅक्ट केला, पण त्यांनी ऑफर डिनाय केली. मग सेफ्टीसाठी या दोन्ही पायलटवर हल्ला झाला होता. प्लॅन कुणाला समजू नये म्हणून हा हल्ला मोसादनेच केला होता. यात एक जण गेला, पण दुसऱ्याला ट्रेनमधून फेकलं तरी तो वाचला. त्यामुळे मोसाद थोडी बॅकफूटवर गेली, पण थांबली नाही आणि शेवटी मिग विमान त्यांनी आपल्या ताब्यात घेऊनच ते थांबले. रेडफानं आणलेल्या MiG-21ला इस्रायलने 007 असं नाव दिलं. इस्रायली हवाई दलाने या विमानाचा बारकाईने अभ्यास केला आणि आपल्या पायलट्सला त्याचं ट्रेनिंग दिलं. पुढे या मिगच्या जोरावरच 1967च्या 6 दिवसांच्या युद्धात इस्रायलनं सिरियाचे 6 MiG-21 विमान डिस्ट्रॉय केले आणि आजही हे MiG-21 विमान इस्रायलच्या हात्झेरियम एअरफोर्सच्या म्युझियममध्ये ठेवलंय. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.